News eighteen Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि सुरुवातीलाच एक मोठी आणि अतिशय महत्त्वाची बातमी आहे, सर्वसामान्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची. राज्य सरकारनं गरजू आणि गरीब नागरिकांना आरोग्य सुविधांचा फायदा व्हावा यासाठी विविध योजना सरकार राबवत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून एका योजनेची घोषणा सरकारनं केली होती. प्रामुख्यानं कोरोनाच्या काळात महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या संदर्भात सरकारनं वारंवार माहिती दिली होती, पण आता माहिती अधिकारात जी बाब समोर आली आहे त्यानुसार राज्यभरात महात्मा फुले आरोग्य योजनेचा फायदा केवळ पाच लाख नागरिकांनाच मिळाल्याचं समोर आलंय. ज्या नागरिकांच्याकडे केशरी, पिवळं किंवा पांढरं रेशन कार्ड आहे त्या नागरिकांना कमीत कमी एक लाख रुपयांपर्यंतची मदत या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून मिळते. राज्यामध्ये सुमारे तीस लाख नागरिकांना कोरोनाची लागण झाली होती, पण यापैकी केवळ पाच लाख जणांनाच या योजनेचा लाभ मिळाला आहे. माहिती अधिकारातून ही बाब समोर आली आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र घाडगे यांनी ही बाब समोर आणली आणि यामुळे सरकारच्या या योजनेच्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित होत आहेत.
मार्च दोन हजार वीस ते एप्रिल दोन हजार एकवीस या दरम्यान जवळपास महाराष्ट्रात तीस लाख नागरिकांना कोरोनाची लागण झाली होती. या सर्व दरम्यान उपचार घेण्याकरता विविध योजना सरकारतर्फे जाहीर करण्यात आल्या होत्या. मात्र दुर्दैव म्हणजे फक्त पंधरा टक्के लोकांनाच सरकारी योजनेचा फायदा मिळू शकला आहे. आणि ही माहिती जी आहे R T I activist Jitendra Ghadge यांनी त्यांच्या माहिती अधिकारासमोर आणलेली आहे. घाडगे साहेब, नेमकी का ही माहिती आहे आणि इतक्या कमी प्रमाणात ही आकडेवारी का समोर आलेली आहे?
युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी आहे, जी आपली गव्हर्नमेंटचीच कंपनी आहे, त्यांना हे पूर्ण काम महाराष्ट्र सरकारने दिलेलं. आणि कोइन्सिडेंटली जेव्हा एक मार्च हे मार्च कोविड चालू झालं तेव्हाच या कंपनीचा कारभार पण चालू झालेला आहे. ही दुसरी कंपनी ज्यांनी महा जी महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे महाराष्ट्र सरकारची, त्यामध्ये दुसरी कंपनी आहे जिथे यांना हे काम दिलेलं आहे. तर यामध्ये पूर्ण महाराष्ट्र कव्हर केला जातो. त्यामध्ये एक, एक ते दीड लाखपर्यंत इन्शुरन्स कव्हर सगळ्यांना आहे. आणि जसं तुम्हाला माहिती असेल, कोविडच्या दरम्यान सरकारने अनाऊन्समेंट केलेली की सगळ्या रेशन कार्ड धारकांसाठी.
म्हणजे तुम्ही जे सांगता हे महा महात्मा फुले जनआरोग्य योजनेसंदर्भातलं आहे, जे कोविडच्या काळात सरकारने जाहीर केलं होतं की ज्यांना कोविड झाला, जे ॲडमिट झालेले आहेत ते पिवळं, केशरी आणि पांढरं या रेशन कार्ड अंतर्गत हे लोक उपचार घेऊ शकतात, हे त्या योजनेबाबत आहे.
हां, नक्कीच. ही ॲक्च्युली योजना फक्त गरीब गरीब लोकांसाठीच आहे, पण कोविडच्या दरम्यान सरकारने डिक्लेअर केलं की सगळ्यांसाठीच लागू लागू होईल म्हणून. आणि म्हणूनच स- भरपूर लोकांना दिलासा वाटला की आता यामध्ये काहीतरी फायदा होईल, पण तसं झालेलं नाही आहे. कारण मुंबईमध्ये स्पेसिफिकली मोठ्या प्रमाणावर टाळाटाळ झालेली आहे योजनेत. हॉस्पिटल्स डिस्करेज करत होते की तुम्ही या योजनेत येऊ नका, कारण हे जे पैसे डायरेक्ट हॉस्पिटलला मिळतात आणि ते खूप नंतर मिळतात आणि सरकारी स्कीम असल्यामुळे जी जो दिरंगाई होते पेमेंट्सला.
एक तुम्हाला मध्ये थांबवतो फक्त, जे आकडेवारी समोर आलेली आहे या आकडेवारीनुसार राज्यभरात सर्वात जास्त कोविड पेशंट जे आहेत ते मुंबईत होते. मग मुंबईत ह्या योजनेचा जास्त फायदा लोकांना मिळाला पाहिजे होता, तो मिळताना तुमच्या आकडेवारीनुसार दिसतोय का?
नाही, अजिबात नाही दिसत आहे. मुंबई पूर्ण महाराष्ट्रात पाचव्या नंबरवर आहे, जिथे मुंबई सगळ्या इन्फेक्शन्स रेटमध्ये, डेथ रेटमध्ये सगळ्यात जास्ती आहे, नंबर वन आहे. पण जे ज्या योजनेच्या जो लाभार्थी आहे त्यामध्ये पाचवा नंबर लागतो आहे. आणि याचा प्रमुख कारण हेच आहे की हॉस्पिटल्स, जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत मोठे मोठे, ते या स्कीममध्ये एनरोल झालेले नाही आहेत आणि जे झालेले आहेत ते जाणीवपूर्वक टाळाटाळ करतात जेव्हा आपले पेशंट्स जातात हॉस्पिटल ॲडमिशन.
काही कारणं समोर आली आहेत का की हॉस्पिटल्सने हे जी योजना आहे या योजनेमध्ये पेशंट्सना उपचार देण्याकरता टाळा टाळाटाळ केलेली, काही कारणं समोर आली आहेत का?
भरपूर असे केसेस झालेले आहेत जिथे जेव्हा हे योजना, पहिली गोष्ट बेड मिळत नव्हतं आणि बेड मिळत नसल्याकारणाने सगळे डेस्परेट असायचे आणि डेस्परेशनमध्ये मग त्यात ही जनआरोग्य योजना इम्प्लिमेंट करणं खूप डिफिकल्ट आहे, कारण जे हॉस्पिटलचे स्टाफ असायचे ते डिस्करेज करायचे की तुम्ही या योजनेत जाऊ नका वगैरे, तुम्ही पूर्ण पेमेंट करा, डिपॉझिट भरा, कॅश करा. आणि यामुळेच मुंबईमध्ये या योजनेचा फायदा अजिबात झालेला नाही आहे.
हे हा अनुभव तर अनेकांना आलेला आहे की हॉस्पिटल सांगायचे की तुम्ही कोणत्या योजनेमध्ये जाऊ नका, एकतर कॅश म्हणजे रोख पैसे भरा किंवा मग तुमचं मेडिक्लेम असेल त्यामार्फत जावा, मग सरकारी योजनेमध्ये जाऊ नका. यामुळे लोकांना किती फटका बसताना दिसतोय?
हजारो अशा फॅमिलीज फॅमिलीज आहेत त्यांचे लाखो रुपये गेलेले आहेत कोविड काळामध्ये हॉस्पिटलच्या खर्चामध्ये आणि भरपूर लोकांना कर्ज काढून ते हॉस्पिटलचे बिल भरावे लागलेले आहेत. तर अशा वेळेस या स्कीमचा काय उपयोग आहे मग, जर सरकारने स्पे स्पेसिफिकली सांगितलं की सगळ्यांसाठी आहे स्कीम. आणि
बरं, तुम्ही जी आकडेवारी काढलेली ती आकडेवारी नेमकी काय म्हणते थोडक्यात सांगा. कुठल्या भागामध्ये सगळ्यात जास्त पेशंट होते, मग तिथे किती लोकांना या योजनेचा फायदा झालेला आहे?
मुंबईचं तुम्हाला सांगतो, एकतीस मार्च दोन हजार एकवीसच्या दरम्यानपर्यंत जवळजवळ चार लाख सव्वीस हजार चार लाख सव्वीस हजार इतकी आकडेवारी होती आणि चार लाख सव्वीस हजार इन्फेक्शन्स असताना अकरा हजार मृत्यू झालेले आहेत. तर एवढा मोठा आकडा असताना जे स्कीममध्ये ज्यांना फायदा झालेला आहे, ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत इन्शुरन्सचे, फक्त एकोणतीस हजार आहेत.
मुंबईत किती पेशंट होते या सगळ्यामध्ये, किती पेशंट होते आणि किती पेशंटना हा फायदा झाला?
सव्वा चार लाख पेशंट्स होते आणि त्यापैकी फक्त एकोणतीस हजार लोकांचेच इन्शुरन्स हे अप्रूव्ह झालेले आहेत.
म्हणजे जवळपास दहा ते दहा टक्क्याच्या आसपासच.
हां, खूप कमी, खूप कमी. आणि मेन म्हणजे सगळ्यात म-, महत्त्वाची गोष्ट, केशरी सफेद सगळे रेशन कार्ड यामध्ये, अ, अ, एनरोल केलेले, तरी पण, अ, एवढा मोठा, एवढा कमी आकडा आहे. याचा अर्थ मुंबईमध्ये स्पेसिफिकली ही स्कीम बरोबर इम्प्लिमेंट झालेली नाही आहे.
म्हणजे सरळ सरळ आपल्याला म्हणता येईल की हॉस्पिटल्स जे ख-, विशेषतः खाजगी हॉस्पिटल जे आहेत त्यांनी या पद्धतीचे उपचार या योजनेतून देणं लोकांना मुद्दामून टाळलेलं आहे. कारण का त्या काळात पैसे, अ, जे आहेत ते कोविड पेशंटचे नातेवाईक असतील किंवा कोविड पेशंट असतील मोठ्या प्रमाणात खर्च करत होते आणि कुठेतरी या योजनेमध्ये गेलं तर पैसे लवकर मिळतील का आणि मिळतील की नाही या प्रश्नामुळे हॉस्पिटल्सवाल्यांनी ही योजना कमी प्रमाणात राबवली.
नक्की ह्या, हे एक कारण आहेच, त्यात काय डाऊट नाही आहे. आणि दुसरं कारण म्हणजे यावेळेस बेडची खूप कमतरता होती, सगळे डेस्परेट होते बेडसाठी. त्यामुळे जे डॉक्टर बोलतील ती पूर्व दिशा होती, जे हॉस्पिटलचे ॲडमिनिस्ट्रेशन बोलेल ती पूर्व दिशा होती. ते म्हणाले की या स्कीममध्ये जाऊ नका, तर लोकं, त्यांना ऑप्शन नव्हते, त्यांना ते भांडू शकत नव्हते आणि त्यामुळे ही स्कीम मुंबईमध्ये बरोबर इम्प्लिमेंट झालेली नाही आहे.
नक्कीच. अ, कोविडच्या काळामध्ये लोकांच्या अनेक गैरसोयी होत्या, लोकांच्या अनेक गरजा होत्या. विशेष करून ज्यावेळी एक आपला आपण स्वतः किंवा आपल्या घरातील एखादी व्यक्ती कोविड पॉझिटिव्ह आली त्यानंतर जी मानसिक स्थिती होती या मानसिक स्थितीचा फायदा घेऊन खाजगी हॉस्पिटल्सने अशा पद्धतीनं सरकारी योजनेमध्ये या सगळ्या कोविड पेशंटना उपचार न देता फक्त दहा ते पंधरा टक्केच महाराष्ट्रातील जनतेला महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ही संपूर्ण योजना जी आहे ती त्यांना फक्त लाभ मिळालेला आहे. त्यामुळे या खाजगी हॉस्पिटल्सचं ऑडिट होऊन नेमकं यांनी या संदर्भात या सगळ्या प्रकरणामध्ये किती पैसा लाटलेला आहे तो लोकांना परत करावा अशी मागणी देखील एका बाजूने आता होऊ लागलेली आहे. त्यामुळे ह्या प्रकरणाची चौकशी नक्कीच होणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकर, अजित मांढरे, न्यूज एटीन.